मी खात्रीने सांगू शकते, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर नक्कीच काहीतरी घेऊन जाल. भारत स्वतंत्र झाल्यानंतर नव्या राष्ट्राला एक मजबूत, वैज्ञानिक आणि सर्वसमावेशक संविधानाची गरज होती. ही महान जबाबदारी देण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. ते संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी जगभरातील साठहून अधिक देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास केला आणि भारतीय समाजातील प्रत्येक वर्ग, प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक दुर्बल घटक यांचा विचार करून भारताचे संविधान तयार केले. मानवी हक्कांची हमी, अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद, धर्मस्वातंत्र्य, समानता, शिक्षणाचा हक्क, महिलांना समान अधिकार या सर्वांचा विचार त्यांनी अत्यंत दूरदृष्टीने केला. त्यांनी म्हटलं होतं की संविधान कितीही चांगले असले तरी त्याची अंमलबजावणी करणारे लोक चांगले असले पाहिजेत. भारताचे संविधान हे त्यांचे स्वप्न आहे आणि आपल्यासाठी दिलेलं मार्गदर्शन आहे.
त्यांचा एकच संदेश होता की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिणार तो आयुष्यात गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
एवढ्या डिग्र्या घेऊन त्यांनी काय केलं असं म्हणणारे काही अतिहुशार लोक असतील तर त्यांना मी सांगू इच्छिते, त्यांनी या ज्ञानाचा उपयोग फक्त स्वतःसाठी नाही तर संपूर्ण आपल्या देशासाठी केला आहे. जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीमध्ये शिकूनही ते भारतात परत आले आणि त्यांनी आपल्या संविधानात समानता आणि न्याय भरला. याचसोबत परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय.